नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर सिडको लॉटरीसाठी एक मोठी अपडेट आहे, ती म्हणजे सिडकोच्या घरांसाठी पुन्हा तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर दहा जानेवारीपर्यंत तुम्हाला निवडता येईल पसंतीचे घर. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. सिडकोच्या महागृहनिर्माण योजनेतील घरांची नोंदणीसाठी दिलेली मुदत गुरुवारी संपत आहे. मंगळवारपर्यंत एक लाख वीस हजार सहाशे बावीस ग्राहकांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे. अर्ज नोंदणीसाठी फक्त दोन दिवस शिल्लक आहेत. विशेष म्हणजे सिडकोने घरांच्या किमतीही अद्याप जाहीर केलेल्या नाहीत, त्यामुळे अनेक ग्राहक संभ्रमात आहेत. ही बाब लक्षात घेऊन अर्ज नोंदणीसाठी आणखी पंधरा दिवसाची म्हणजेच दहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय सिडकोने घेतला आहे. सिडकोच्या माध्यमातून शहराच्या विविध नोडमधील सत्तावीस ठिकाणी सदुसष्ट हजार घरे बांधली जात आहेत. त्यापैकी सव्वीस हजार घरांची योजना अकरा ऑक्टोबरपासून सुरू करण्यात आली. त्यासाठी ऑनलाईन नोंदणी करण्याची मुदत अकरा नोव्हेंबरपर्यंत होती, परंतु दिवाळी आणि त्यानंतर निवडणुकीच्या धामधुमीमुळे अनेकांची इच्छा असूनही अर्ज करता आले नाही. आतापर्यंत एक लाख वीस हजार सहाशे बावीस ग्राहकांचे अर्ज. त्यामुळे सिडकोच्या संबंधित विभागाने अर्ज नोंदणीसाठी अकरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली होती, परंतु घरांच्या किमती जाहीर न केल्याने इच्छा असूनही अनेक ग्राहकांनी नोंदणी केलेली नाही. इच्छुक असलेल्या प्रत्येकाला आपल्या पसंतीचे घर घेता यावे या दृष्टीने अर्ज नोंदणीसाठी आणखी एक संधी देण्याचा निर्णय सिडकोच्या संबंधित विभागाने घेतला आहे. दरम्यान आतापर्यंत एक लाख वीस हजार सहाशे बावीस ग्राहकांनी घरांसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी केली आहे. त्यापैकी फक्त अठ्ठेचाळीस हजार बावीस ग्राहकांनी संबंधित प्रक्रियेसाठी आवश्यक असलेले शुल्क अदा केले आहे. खरं पाहता सिडकोकडून अपेक्षा भंग झालेला आहे अर्जदारांचा असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण ज्या पद्धतीने दुसऱ्या लॉटऱ्या निघतात त्याच्यामध्ये अधिक किमती ज्या आहेत त्या जाहीर केल्या जातात आणि त्या किमतीनुसार त्या घरांची अनामत रक्कम ठरवली जाते. परंतु इथे अनामत रक्कम जी आहे ती ग्राहकाला माहीत आहे काय आहे, पण घराची किंमत माहीत नाही आहे. त्याच्यामुळे जे अर्जदार आहेत ते साधारण शुल्कसुद्धा भरायला तयार नाही आहेत. त्यांनी नाव नोंदणी तर केलेली आहे, पण अर्ज शुल्क जे आहे ते अजूनपर्यंत भरलेले नाहीत आणि याच्यासाठी कुठे ना कुठे ग्राहकांकडून प्रतिसाद मिळत नाही आहे आणि त्यामुळे सिडकोवर वारंवार तारखा वाढवण्याची नामुष्की येत आहे. जर सिडकोने किमती जाहीर केल्या तर नक्कीच प्रतिसाद मिळेल, परंतु सिडको किमती जाहीर करत नाही आहे, त्याच्यामुळे ग्राहकांमध्ये सुद्धा हाच संभ्रम आहे की घराच्या किमती वाढीव असतील. त्यामुळे आता तरी सिडकोने कुठे ना कुठे घरांच्या किमती जाहीर कराव्या, नाहीतर आता ही शेवटचीच मुदतवाढ राहू द्यावी. ह्याच्यानंतर परत मुदतवाढ देऊनसुद्धा हवा तसा प्रतिसाद सिडकोला मिळणार नाही आहे. सो सध्या तरी हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.